नमस्कार, मी प्रज्ञा. आई मुलांसाठी काय काय करत असते ते आई झाल्यावर जसं कळतं, तसं ज्या मुलांना आई आहे आणि आईचं प्रेम मिळतं आहे त्यांना कळतं. आणि मग त्या मुलांच्या वतीने मी हे काव्य केलं आहे, सगळेच मार्क तुम्हाला. कवितेचं नाव आहे सगळेच मार्क तुम्हाला. देवाधिदेवा इथे सगळेच मार्क तुम्हाला, कारण आईचं महान सुख तुम्ही दिलत आम्हाला. कारण आईचं महान सुख तुम्ही दिलत आम्हाला. कसं काय जमवलं रसायन आई नावाचं, कसं काय जमवलं रसायन आई नावाचं, हिच्या तोलामोलाचं कोणीच नाही सापडायचं, हिच्या तोलामोलाचं कोणीच नाही सापडायचं, म्हणून सगळे मार्क तुम्हाला, कारण दिलीत आई आम्हाला. स्वर्गातसुद्धा एवढं प्रेम, स्वर्गातसुद्धा एवढं प्रेम कोणालाच नाही जमायचं, म्हणून सोडून स्वर्गाचं सुख इथेच तुम्हाला असतं राहायचं, म्हणून सोडून स्वर्गाचं सुख इथेच तुम्हाला राहायचं असतं, म्हणून सगळे मार्क तुम्हाला, कारण देवा आई दिलीत आम्हाला. आहे का मन इतकं स्वच्छ तिथे कोणाचं, जे तळमळीने बघत असतं फक्त लेकराच्या सुखाचं. आहे का मन इतकं स्वच्छ कोणाचं, जे तळमळीने बघत असतं फक्त लेकराच्या सुखाचं. सांगताच येत नाही खरं प्रेम किती कमालीचं असतं, सांगताच येत नाही खरं प्रेम किती कमालीचं असतं, त्याचं जिवंत उदाहरण असतं मातृत्वातल्या ममतेचं, त्याचं जिवंत उदाहरण असतं मातृत्वातल्या ममतेचं. म्हणून सगळे मार्क तुम्हाला, कारण आई दिलीत आम्हाला. म्हणून सगळे मार्क तुम्हाला, कारण आई दिलीत आम्हाला. लाभलंय आम्हाला हे सुंदर लेणं निस्वार्थाचं, लाभलंय आम्हाला हे सुंदर लेणं निस्वार्थाचं, सोन्यापेक्षा किमतीचं आणि महाभाग्याचं, सोन्यापेक्षा किमतीचं आणि महाभाग्याचं. पक्ष्यांना महत्त्व जसं वटवृक्षाच्या आधाराचं, पक्ष्यांना महत्त्व जसं वटवृक्षाच्या आधाराचं, जगण्याचं आधारस्थान आईच असतं लेकराचं, जगण्याचं आधारस्थान आईच असतं लेकराचं. म्हणून सगळे मार्क तुम्हाला, कारण आई दिलीत आम्हाला. देवा सगळे मार्क तुम्हाला, कारण आई दिलीत आम्हाला. पटतंय ना? आवडली असेल तर फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.